तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो व्लॉग आहे तो होणार आहे स्पेशल होणार आहे काहीतरी, कारण की मी चाललो आहे गावी. का तर फिरायला चाललो आहे असंच. तर ॲक्च्युली एक आपला मित्र आहे, दुबईवरनं आला आहे, ओंकार धनगर, आपला शाळेतला मित्र आहे. तर तो त्याला फिरायला जायचं म्हटलं, फिरायला जाण्यापेक्षा एक काम करूया आपण, आमच्या गावी जाऊया. आमच्या गावी खूप काय फिरण्यासारखं आहे. तर असा करत आमचा अनएक्सपेक्टेड अनएक्सपेक्टेड असा धटकमटक प्लॅन झाला आहे. तर बघा निघालो आहे मी आणि तो. मी ठाण्याला जाणार आहे आणि तो डोंबिवलीवरनं ठाण्याला येणार आहे. आमची गाडी आहे Mandovi Express. ओके, तो आमची कन्फर्म तिकीट कालच आम्हाला तात्काळ नशिबाने भेटली, जी भेटत नाही, तर आमची तिकीट आम्हाला भेटली आहे. सो let's see पुढचा जो व्लॉग असणार आहे. तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, असे भारी भारीतले असे व्हिडिओ बघण्यासाठी. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. सो मित्रांनो, आपलं धनगरशी बोलणं झालं आहे. हे बघा, हे झाड पण घेऊन जायचं आपल्याला आंब्याचं. डेपोला जाऊ, तिकडनं रिक्षा पकडू आणि तिकडनं डायरेक्ट स्टेशनला. तर डायरेक्ट तिकडेच भेटतो, कारण की माझ्या हातात सामान आहे, तर मला काय बोलता येणार नाही आणि व्हिडिओ करता येणार नाही. सो मित्रांनो, फायनली मी स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता चाललो आहे मेडिकलमध्ये, कारण की मेडिकलमध्ये आपल्याला काही धनगर धनगरला सॅनिटायझर हवं आहे, कारण की त्याला कसं आहे की तो बाहेरगावी असतो ना, तर बाहेरगावी असला कारण तिकडचे जंतू आणि इकडचे जंतूमध्ये डिफरन्स आहे. मेडिकल बंद आहेत यार, बॅड लक बॅड लक, झाड मेडिकल बंद आहेत. सो कसं आहे की इकडच्या आणि तिकडच्या जम्प्समध्ये डिफरन्स आहे. सो आता कसं लगेच त्याच्यावर अटॅक करतील, कारण की तो दुबईमधून आला आहे ना, मग लगेच त्याच्यावर अटॅक करतील. सो that's why त्याला सॅनिटायझर हवं आहे जम्प्सपासून प्रोटेक्शनसाठी. आता आहे बघा, आलो आहे मी स्टेशनला. अच्छा, गावात झाडाचं लयच वजन. So let's go let's go let's go. चला डायरेक्ट स्टेशन प्लॅटफॉर्मवरती पोहोचेन मी, तिकडे जाऊन डायरेक्ट तुम्हाला कंटिन्यू करेन कदाचित. Let's see let's see. मित्रांनो, फायनली प्लॅटफॉर्म नंबर सेवनवरती आपली गाडी आहे. वन झिरो गेला, नंबर गेला. आता वाजले सात, तर मी पोचलो आहे. अशी तर काय गर्दी नाही आहे अजून इकडे. हे बघा झाड बघा, आंब्याचं झाड.
सो मित्रांनो, आपलं ठाणे ते कुडाळ आपलं डेस्टिनेशन आहे. त्याचं फेअर आहे ते बाराशे रुपये आहे विथ तात्काला. आमचं काय थ्री ई करून एक आहे कोच आहे, म्हणजे थ्री टायर असतो ना त्याच्या खालचा एक लोवर्ड क्लास असतो, लोवर्ड असतो, म्हणजे three A, three A C, two A C आणि फर्स्ट ए सी. तर थ्री ए सीच्या खालचा असतो थ्री ई करून, त्याचा आठशे चाळीस रुपये नॉर्मल फेअर आहे आणि तात्कालमध्ये बाराशे रुपये तिकीट आहे. तर त्याचे आम्ही तिकीट भेटले आम्हाला नशिबाने. सो आता त्यात ते बघू, तुम्हाला दाखवतो तिकडचे कोचेसचे आणि व्हिडिओ म्हणजे दाखवतो कसे असतात. छोटे असतात, मी ब-, रिसर्च आधी पण आलो आहे, त्याच्यानं ट्रॅव्हल केलं आहे. छोटे जास्त आहे. फरक काय माहिती आहे का, त्या कोचमध्ये जास्त सीट्स असतात थ्री आणि ते कसे एकदम प्रॉपर असतात. आई ग, मी कुठं ट्रेन आलं त्यामुळे काय बोलता आलं नाही. तर आपली Mandovi Express आहे आणि तिचा टायमिंग आहे ठाण्यामध्ये सेवन फिफ्टी फाय आणि कुडाळला पोचते ती सोळा सोळा म्हणजे किती चारपर्यंत, साडेचारपर्यंत पकडा. लेट होते ते म्हणा, काय टायमावर असे नसते. तर साडेचारपर्यंत ती ट्रेन आपली पोचते तिकडे कुडाळ स्टेशनला. बाकीच्यांचं नाही माहिती मला. Dhangar in the house, Dhangar मुल
सात तिकडे आहे ना, तू इथे कशाला थांबलाय?
सात हाय गाढव, तो आठ आहे. हे विसरला एवढं एवढा फरक नाही पडला पाहिजे दोन तीन वर्षामध्ये दुबईमध्ये जाऊन तरी. अरे सॅनिटायझरचं दुकान बंद होते, मेडिकल खरं बंद होते. आता येईल थोड्याच वेळात गाडी म्हटलं. आपली गाडी आलेली आहे, हे बघा. लय काका माझ्या फुटेजमध्ये आला. Let's go मित्रांनो, let's go. गर्दी बघ. सो मित्रांनो, आपण फायनली आलो आहे. आपली seat twenty six and twenty seven आहे, अप्पर आणि मिडल. तर सध्या ते विंडो सीटला कोण नाही, तर बंद बसलो आहे आपण सध्या मस्तपैकी.
मोबाईल.
खायला पण घेतलं आम्ही स्टेशनवर. तर बॅग घेत आहे का थोडं? काय आणलं हे इथे ठेवूया ना कुठेतरी असं, आणि इथून झाड बाहेर काढूया. जर थंड होईल ना तर.
मित्रांनो, आमचं आता खाऊन झालेलं आहे. मी आणि अगं मी आणि ओंकार आता वरती झोपायला आलो. माझी तर झोप नाही झाली, कारण की माझी नाईट होती. तर आता झोपायला आलो आहे वरती. पाठी बॅग आहे मस्त बॅग आहे. हे एक बरं आहे, हे बरं आहे खाली नाही तर अप्पर सीट आहे आमची आणि एक मिडल सीट आहे, तर ते बरं आहे की झोपायला बेटर आहे. तर बाकीच्यांना ज्याची विंडो आहे, ज्याची मिडल आहे, त्याला झक मारून खाली बसायचं आहे या टायमाला. कारण की रेल्वेचे रूल आहेत की सहा ते दहापर्यंत तुम्हाला ॲडजस्ट करायचं खालीच. दहानंतर तुम्ही तो मधला फाळका मिडलवाला टाकू शकता झोपण्यासाठी, आणि सहा वाजता तो परत काढायचा. जर कोणी ऑब्जेक्ट घेतलं की मला खाली बसायचं आहे आणि झोपायचं नाही, सहा नंतर सहा ते दहापर्यंत. हे माहिती नसेल तर नक्की सांगा, कमेंट करा माहिती नसेल तुम्हाला. तर असंच हे रूल्स आहेत तसे, एक्झॅक्ट नाही माहिती, मी ऐकलं आहे, मी त्यानुसार सांगतो. तर आत्ताच आम्ही बसलो नाही म्हटलं तर अर्धा तास झाला बसलो आहे गाडीत. हा बघा झाड्या झाड्या हाय कर, झाड्या हाय कर.
खतरनाक यार.
तर झाड्या बोला तुझी पहिली ट्रेन आहे स्लीपर ट्रेन. ट्रेनने प्रवास नाही, त्याचा गाव वाडा आहे ना, तर गाडीने अर्धा एक तासात पोचतात ते. असं लॉंगची ट्रिप अशी कधी केली नाही त्यांनी. तो आला झाड्या कधी कोकणात गेला कधीच नाही.
This is my first time.
हे बघा पहिला पहिली वेळ याची जायची.
पहिली वेळ आहे माझी.
तो आता एक्सपिरियन्स शेअर करेल. का कोणतं आहे दाखव.
कुठली आता?
चिपळूण आलं, चिपळूण. सो मित्रांनो आता खायला घेतलं आम्ही, ते मी घेतलं आहे नूडल्स. याने फोड बघू दादा. तुला नंतर लेट काय आला का?
काका बोलते बिल लेके आओ.
काकाने यूट्यूबचे व्हिडिओ. काटा रुसला रुसला काटा.
सो अनबॉक्सिंग होते गाईज.
व इच्छा काय ह्याच्यात टाकते.
व्हेज आहे ना?
हा व्हेजच आहे. तुम्हाला भरव, मी तुला भरवतो.
नाही, एक
आनंद
ठीक आहे ठीक आहे
चांगलं.
घ्यायचं अजून
विचार आहे बघा.
अंकल.
नाही नाही, बसा बसा, तुमची सीट आहे ना?
अहो नाही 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 नाही
अच्छा, नाही ना, बसा बसा बसा, काय ना,
नाही ना, पण त्याला काय आलं? तुम्हाला घ्यायचं का?
गावात चांगली आहे.
ओ भैया ये लो.
नाही हे आहे का अजून एक आहे का?
मी काहीच खात
नूडल आहे का?
नूडल्स है, नूडल्स, वेज नूडल्स.
हा, लांबून बोला की, इथे कुठे जवळ तोंडात कुठे, मला भीती वाटते.
वेज और एक है Veg noodle.
Veg Biryani, veg Biryani.
भेटेल का नूडल्स?
अरे ये दे, ये लेके आओ.
भेटतील का व्हेजवाले?
नहीं अपने.
हो,
खतरनाक आदमी.
भीती वाटेल रात्रीचा बघितलं तर त्याला.
अहो रात्रीचं नको आणायला याला.
मग ती बाई मी नाही ठेवलं, ती बसली होती तिथे.
हां ठीक आहे, हरकत नाही, ते नंतर साफ करतात.
सो गाइस, बीड़ी को फॉलो करना मत.
बीडी को फॉलो करणं. हे हिंदीत का बोलतोय? हा मित्रांनो, रत्नागिरी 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 the legendary गाव. कुठे पुढे कुठे चाललाय? अरे सुटल ओंकार गाडी. इथे हॉल्ट घेतला, I think crossing असणार आहे, त्या क्रॉसिंगसाठी थांबली आहे गाडी. पाठचं पाठचं सिनरी बघा नुसतं खतरनाक. आग आग आग. सबस्क्राईब करा प्रेमसाठी, प्रेम प्रेमचे तुम्ही फॅन असता तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या इथे फोटो सेशन देखील झाले, तुम्हाला दाखवतो. दाखव फोटो जरा, तुम्हाला फोटो दाखव. एवढा सुंदर असा फोटो काढलाय ना ओंकारने. ह्याच्यावर ते गाणं मी सांगतो तुम्हाला सजेस्ट. तुम्हाला कसं वाटतं सांगा मला. अरे यार ब्राईटनेस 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 एवढीच आहे. दिसणार. एक दिल है एक ईमान है, दोनों तुझ पे, हाँ तुझ पे, दोनों तुझ पे कुर्बान. सेक्सी फोटो आहे, डीपी ठेवण्याच्या लायकीचा आहे. सेक्सी सेक्सी तर आहे भाई, फोटो सेक्सी तर आला.
अब कसा हिरो हिरो
मित्राचं गाव येते तो बघा मुततोय का, त्याला अजून मुतारी भेटलीच नाही का तोंड्या. अरे भाई subscribe subscribe. Hello guys guys hello, channel to my welcome, channel to my welcome बोल.
Subscriber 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 ए ए, कुठे गेला? सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करू, सबस्क्राईब. ए तिकड तिकडनंच बोल, सबस्क्राईब करणे बोल, subscribe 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 subscribe. काय मी विसर.
बोल कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़.
ए स्टंटमेंट मत मार रे, ये इकडे ये. आला.
क्या भाई क्या बोलूं? इधर इधर सब बोले सब्सक्राइब करो,
सब सब थांब थांब थांब, अरे थांब, नाही नाही नाही, सबस्क्राईब करू बोल, सबस्क्राईब सबस्क्राईब करू, सबस्क्राईब. अच्छा हाँ सबस्क्राईब बोल जो.
जोर से बोल.
गाइस गाइस हाँ उधर से उधर से बोंबल उधर से.
सरप्राइज नहीं सब. अरे इधर
स्ट्रगल बघा.
सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, भाई को सब्सक्राइब करो.
ए पप्पी दे, पप्पी दे, ए
आइए गोवा घुमा रहे हैं आपको, गोवा.
ए प्ले पप्पी दे ना, फ्लाइंग किस दे ना.
गोवा में
आणि बस मित्रांनो सबस्क्रायबर असे भेटत राहतात, म्हणजे तुम्ही पण असे भेटत तर नक्की हाक मारा.
आपको इकडे लुक्स.
अच्छा ओके. टट्टी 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 येतो, टट्टी आहे.
तो टट्टी है.
सो कुडाळ आलंय फायनली. आता आम्ही उतरतोय. हे बघा सिंधुदुर्ग गेलं, आता उतरू आम्ही. पाऊस पडतोय. लेट्स काय व्हिडिओ काढता येते का? सो फायनली मी कुडाळात पोहोचलेलो आहे. तर कसा वाटला प्रवास, कसा वाटला प्रवास, कसा होता?
प्रवास खूप चांगला होता.
तुझी परमिशन आहे भेटायला अजून वातावरण बघा मित्रांनो, वातावरण इथून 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 काय बघ, फोन घेतला बरोबर सगळं. सो मित्रांनो फायनली आपण कुडाळ स्टेशनला पोहोचलेलो आहे. इथे या साईडला त्या साईडला कार्गो लागलेली आहे, कार्गोची ट्रेन, त्यामुळे या साईडला थांबवली आहे ट्रेन. पाऊस बघा, भीती पावसाचीच आहे की बाईकनी जायचं आहे, परत भिजायचा प्रॉब्लेम अँड ऑल. Let's see. तिकडचं दाखवता आलं पाहिजे, तिकडचं नाही दाखवता येणार. नाही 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 स्टेश स्टेशनवर जाडा का काढ ना काढ ना फोटो आरामात करा. हे बघा नवीन स्टेशन केलं आहे. बाहेरून आतून बाहेरून फक्त दिसायला आहे, आतून सगळं आहे. आतून माणसा उभं राहू शकत नाही गाडीची वाट बघत. काय माहिती दिखावा कोणाला करतायत. बाकी पार्किंग तर भारी केलं आहे. आडवा काढ ना दाड्या, आडवा. चल पुढून काढू, चल तिकडनं काढ, चल व्ह्यू तिकडनं चांगला भेटेल. चल आमची गाडी आहे इकडे, गाडी शोधतो आता. हे बघा पार्किंगसाठी आहे ना कुडाळ म्हणजे भ सगळ्याच स्टेशनला आता हे केलं आहे की म्हणजे दहा रुपयात सहा तास तुम्ही गाडीत पार्क करू शकता. त्यानंतर मग काय तासानुसार चार्जेस लागतात, तरी परवडतं ते ठेवून जावा जाऊन जायला गाडी. ती गाडी कुठे आहे? <laughs> ते एक मस्त सिस्टीम आहे.
का पार्किंग तर तुम्हीच बघता ना? आहे का ना, आमची गाडी ठेवलेली इथे. ह्यांच्याकडे चावी ठेवून जाऊ शकता, गाडी पार्क करून चावी पण देऊ शकतात आणि ते तुम्हाला एक चिठ्ठी देणार. मग ती मग ती चिठ्ठी तुम्हाला फोटो असा तरी काय हरकत नाही, म्हणजे चिठ्ठी दाखवून तुम्ही ती गाडी परत रिट्रीव्ह करू शकता किंवा परत घेऊ शकता चावी सकट. बघा यांचा इथे हे आहे कुडाळसाठी, बाकीच्यांचं नाही माहिती आपल्याला.
काय गाडी नंबर काय?
हां तीच आहे,
गाडी नंबर काय?
थांबा. Perfect, thank you. आपल्या लालपरीची चावी. लॉक नको, फक्त वरचं लाल बटन दाबायचं.
एकोणवीस टक्के चार्जिंग बघा.
इथे माझा फेवरेट भजनकार राहतो.
हे ग्रामपंचायत आहे. हा,
ही माड्याची वाडी हो.
दर्शनच वाटलं मला.
मित्रांनो फायनली बघा घरी पोहोचलेलो आहे. हे बघा आमची लाल परी इथे पार्क आहे. हे बघा मस्त पाऊस, तरी बरा पाऊस कम थोडक्यात घेतला पावसाने, नाहीतर आम्हाला आमची वाट होती येईपर्यंत. सो मित्रांनो आजचा हा जो ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. त्याला सांग सबस्क्राईब करायला. कसा वाटला आजचा प्रवास, कसा होता एकदम?
सबस्क्राईब करा गाईज. आजचा प्रवास खूप चांगला होता. आम्ही खूप काही खाल्लं.
खाल्लं तर खूप आहे, खाल्लं तर खूप आहे भाई. चलो गाईज बाय.